वळूयात पुढच्या बातमीकडं. मतदारसंघातील वरिष्ठ मंडळींच्या बैठकीतूनच उमेदवार निश्चित करण्यात येतील असं प्रतिपादन आमदार जयंत पाटील यांनी केलंय. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीतील उमेदवार तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाच्या आमदार सुमनताई पाटील यांच्या सल्ल्यानेच निश्चित होणार आहेत. येळावी जिल्हा परिषद गणासाठी आमदार सुमनताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली पक्षातील मंडळींची बैठक घेऊन उमेदवार निश्चित करावेत. सर्वांनी सामोपचाराची भूमिका ठेवावी असं आवाहन माजी अर्थ व गृहमंत्री जयंत पाटील यांनी केलं. येळावी जिल्हा परिषद गटात अंदाजे एक कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचा शुभारंभ आणि अध्यक्षा सौ स्नेहलताई पाटील यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, आमदार सुमनताई पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिलीप पाटील, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रणजित पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादी पक्षासाठी संपूर्ण जिल्हाभर पोषक वातावरण असल्याचं सुतोवाच त्यांनी यावेळी दिलं.
तासगाव कवठेमहांकाळमधील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्रित बसले. सुमनताईंच्या नेतृत्वाखाली भविष्यकाळात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका ज्या येणार आहेत त्यामध्ये एकत्रित बसून सर्वांनी सामोपचाराने निर्णय घेतले तर मला खात्री आहे की या मतदारसंघातल्या दहाच्या दहा जागा निवडून येतील आणि सुमनताईंच्या नेतृत्वाखाली या दोन्ही तालुक्यातले कार्यकर्ते एकसंघपणाने काम करतील असा मला विश्वास आहे.